नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरमध्ये आज द्वारकादास शामकुमार परिवाराच्या वतीने गुरुजनांचा सन्मान सोहळा व संगीतमय कार्यक्रम. तुकाराम पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. द्वारकादास शामकुमार परिवाराच्या वतीने आज शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता लातुरात शिक्षक दिनाचे औचित्य साधून गुरुजनांचा सन्मान सोहळा तसेच प्रख्यात व्याख्याते व प्रबोधनकार प्राध्यापक गणेश शिंदे यांचे निरूपण आणि त्यांच्या सुविद्य पत्नी महाराष्ट्राच्या महागायिका पुरस्कार प्राप्त गायिका सन्मिता धपाटे शिंदे यांचा गायनाचा एक वैचारिक भक्तिमय आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती द्वारकादास शामकुमारचे संचालक तुकाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली. द्वारकादास शामकुमार परिवाराच्या वतीने मागच्या सलग अकरा वर्षापासून अशा प्रकारचा प्रकार उपक्रम अविरतपणे राबविण्यात येत असल्याचे सांगून तुकाराम पाटील म्हणाले की, ज्या समाजाने आपल्याला भरभरून दिले आहे त्या समाजाच्या ऋणातून उतराई होण्याचा हा छोटासा प्रयत्न म्हणून आपण सामाजिक उप उपक्रम राबवतो. द्वारकादास शामकुमार परिवाराची महाराष्ट्रात एकूण ऐंशी शोरूम आहेत. त्यापैकी मराठवाड्यात बावीस शोरूम असून मराठवाड्यातील सर्व शोरूममध्ये कामाची सुरुवात राष्ट्रगीताने होते. असा उपक्रम राबविणारे द्वारकादास शामकुमार हे राज्यातील नव्हे तर देशातील एकमेव कपड्याचे शोरूम असावे, असेही त्यांनी यावेळी बोलून दाखवले. आपल्या सर्व शोरूममध्ये काम करणाऱ्या तरुणांना स्वतःच्या आईवडिलांचा सांभाळ करणे क्रमप्राप्त केले आहे. आईवडिलांना न सांभाळणाऱ्यांना आम्ही कामावरच ठेवत नसल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले. आंतरराष्ट्रीय महिला दिन असो की डॉक्टर्स डे, प्रत्येक उपक्रमादिवशी त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्याचे काम आपल्या परिवाराच्या माध्यमातून केले जाते. शिक्षक दिनानिमित्त जास्तीत जास्त शिक्षक शिक्षकांचा सन्मान गौरव करण्याचे काम शनिवारी केले जाणार आहे. समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांचे योगदान अतुलनीय असे असते. प्रत्येक गुरुजनांचा सन्मान व्हावा अशी आपली प्रांजळ भावना आहे. गुरुजनांच्या सन्मान सोहळ्यासोबतच प्राध्यापक गणेश शिंदे यांच्या प्रबोधनात्मक कीर्तन प्रबोधनाचा कार्यक्रमही यावेळी होणार आहे. त्याचप्रमाणे कलर्स मराठीच्या सूर नवा ध्यास नवाच्या विजेत्या सौ सन्मिता धपाटे शिंदे यांच्या गीत गायनाचा मोगरा फुलला हा संगीतमय कार्यक्रमही यावेळी होणार आहे. त्याचप्रमाणे द्वारकादास शामकुमार परिवाराच्या वतीने प्लॅस्टिक मुक्त महाराष्ट्र अभियान राज्यभर राबविण्यात येणार असून या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दोन लाख कापडी पिशव्यांचे मोफत वितरणही यावेळी करण्यात येणार आहे. शनिवारी सायंकाळी चार वाजता दयानंद सभागृहात होणाऱ्या या सोहळ्यास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही तुकाराम पाटील यांनी यावेळी केले. या प्रसंगी तुकाराम पाटील मित्रमंडळाचे प्राचार्य डॉक्टर राम बोरगावकर, प्राचार्य निलेश राजमाने, रमेश बिराजदार, प्राचार्य बाबुराव जाधव, शशिकांत पाटील, संभाजी नवघरे, राजूभाऊ पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
आज बावीस शोरूम, तीन हजार मुलं काम करतायत.
आणि मग हे काम करत असताना ज्या समाजाने आपल्याला मोठं केलं त्या समाजाबद्दल काहीतरी आपलं उत्तरदायित्व आहे, आपण काहीतरी दिलं पाहिजे. मग गुरुजनांचा सत्कार करण्यापाठीमागची भूमिका काय? दोन हजार चार पासनं हा प्रवास तसा चालू झाला लातूरमध्ये. आणि मग नुसता दुकानात आम्ही सत्कार करायचो. मी पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की आपण दुकानात करत होतो. दुकानात दिवसभर सकाळी दहा ते रात्री आठ पर्यंत हा प-, सत्कार चालायचा. आणि मग नंतर नंतर याला एक वैचारिक मेजवानी कशी देता येईल, मग नुसता सत्कार न करता याला एक स्वरूप आपण आ-, वेगवेगळ्या व्याख्याते आणावेत, वेगवेगळ्या, अ, लोकांना इथं घेऊन यावं आणि एक विचाराची देवाणघेवाण व्हावं, एकत्रित यावं म्हणून आपण आता ही अकरावं वर्ष आहे. मग त्याच्यामध्ये निशिगंधा वाड असतील, अ, मागलच्या टायमाला माऊली महाराज असतील, लास्ट वर्षामध्ये आपण कवी संमेलन असेल किंवा मग, अ, तुम्ही महाजन सरांना ओळखत असाल जळगावचे, असे अनेक व्याख्याते आणले आणि गुरुजनांचा सत्कार करण्या, क-, करायचा कार्यक्रम घेत आलो. मग ह्याच्यामध्ये करत असताना मग काही मुली दत्तक घेतल्या, अन्न मुलांचे लग्न लावले. हे मोठेपणासाठी नाही सांगत, तुम्ही माझ्या परिवारातले आहात आणि तुमच्यामुळे आम्ही घडलेलो आहोत म्हणून याच्यासाठी सांगतोय की हे करत असताना आम्ही केले नाही, समाजानं दिलं म्हणून आम्ही केलं, म्हणून त्याचा एक वेगळा आनंद आहे. आणि आपण एक लातूरकर असल्यामुळे लातूरमध्ये वेगळा पॅटर्न करण्याची किमया सगळ्यांनी केली आहे. त्याच माध्यमातनं लातूरचं हे द्वारकादास शामकुमार असेल किंवा मराठवाड्यातले सर, मला सांगायला आनंद वाटेल की आपल्या प्रत्येक शोरूममध्ये संगम भाऊ सकाळी राष्ट्रगीत होणार हे देशातलं पहिलं कापड व्यवसायातलं दुकान असेल की तुम्ही कधी येऊन बघा, राष्ट्रगीत कंपल्सरी आपल्या सगळ्या शोरूममध्ये होतं. आमच्या इथं मुलांना आई वडिलांना सांभाळणं कंपल्सरी आहे. जे मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत त्या मुलांना आम्ही कामावर ठेवत नाही, कारण हे सगळे अठरा पगडा समाजाचे मुलं आहेत आणि सगळ्याला व्यसन लागू नये म्हणून आम्ही खूप प्रामाणिक काम करतो. आम्ही स्वतः निर्व्यसनी आहेत आणि त्यांनाही निर्व्यसनी राहण्यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि ज्यासाठी तुम्ही आणि, अ, तुम्हाला या ठिकाणी बोलवलं गेलंय, हा उद्या एक आपला गुरुजनांचा सन्मान सोहळा आहे. या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्रातील प्रबोधनकार व्याख्याते म्हणून ज्यांची ओळख आहे असे गणेशजी शिंदे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांचा चमू यांच्या कार्यक्रमाचं आयोजन उद्या दुपारी चार वाजता दयानंद सभागृहामध्ये केलेलं आहे. या कार्यक्रमाला तर प्रथमतः आपण सगळेजण निमंत्रित आमंत्रित आहात, सहपरिवार या कार्यक्रम खूप छान आहे.